आपण आतुरतेने वाट पाहतोय त्या सन्माननीय लोकनेत्या त्या पंकजा ताईसाहेब आपल्याला संबोधित करतायत आदरणीय ताईसाहेबांना विनंती आहे आपण उपस्थितांना संबोधित करायचं आज या दसऱ्या मेळाव्याला तुम्ही ठरवून आलात की मला भाषण करू द्यायचं नाही काय मला असं वाटत बाकीचे जे, जे वर काना कोपऱ्याचे लोक आहेत जे झाडावर जे चढलेत त्या टावरवर चढलेत झाडावर टावर हे सगळे लोक स्वतः मी तुम्हाला आल का तुम्ही जर स्वतः आला असताल आणि भगवान बाबाची आणि या डोंगराची अवलाद असताल तर तोंड बंद करा तोंड बंद करा तुम्ही आज माझ्या दसऱ्या मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात दरवर्षी येतात पण मागच्या वर्षीपासून असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे धिंगाण करणारे लोक हे माझे असू शकत नाही आज माझ्यासाठी माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी आलेल्या प्रत्येक माणसाच मी अत्यंत हृदयातून स्वागत करते आणि भगवान बाबांनी सुरू केलेलं सीमोल्लंघन हे आज एवढ्या पुराच्या अतिवृष्टीच्या अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करूँ दाखोले में तुम चे अभिनंदन करते कारण सीमोलंगन ये एक परंपरा है परंपरा सीमोलंगन हमें आवाना ही आपला दसरा हा वो एक में आवाना डोंगर कपारियाँ मरे कष्ट करनारिया उस तो अत्यंत संघर्षाने उभे राहिलेल्या या साध्या साध्या फाटक्या माणसांचा सा। हा कार्यक्रम आहे मी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात एवढ्या अडचणी तेवढ्या लांब आलात आलात की नाही बुलढाण्यावरून ना आलात की नाही जळगावरून आलात की नाही वाशिम वरून आलात की नाही नाशिक वरून आलात की नाही नगरवरून पाथर्डीवरून अष्टी पाटोदा भीर शिरूर सर्व महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून तुम्ही लोक आलेला भगवान बाबांना मुंडे साहेबांनी सिनखेड राजावरून बुलढाणावरून देऊळगाव राजावरून मला आजच्या या परिस्थितीमध्ये एकच बोलायचंय एकच माझ्या अत्यंत महत्वाची परंपरा सोन्यासारखे माणसं इथे आलेत सोनं लुटण्यासाठी आलेत एक एक माणूस इथला एक एक सोन्याचं नाणं नाणं खणकणार नाना, नाना ते सज्जना सारखे गरीबासारखे बसलेत ते माझे शब्द ऐकण्यासाठी बसलेत ते आहेत गोपीनाथ मुंडेचे आणि पंकजा मुंडेचे बहादूर सैने आणि हे धिंगाणा घालायला आलेले मला काही वाटत नाहीत माझ्या घोषणा देऊन तुमचा विषयच माझं मत बदलणार नाही विरास में संघर्ष मिला आहे विरासत में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लड़ने के चाहे जो भी हो चाहे जो भी हो डटकर आगे बढ़ने की बदलू खुद को मैं क्यों मैं विचारों की अटल चोटी हूँ मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूँ आज लोकांचे संसार वाहून गेले या गावामध्ये मी गेले फाटके लोक बघून त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः आश्रू घरामध्ये सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही पण एक मी या भागामध्ये बघितलं या परिस्थितीमध्ये बघितलं की जाती पातीच्या आमच्या सारख्या पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या चाकऱ्या सगळे जोकड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला दाखवा बरं तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा बरं पकडा बरं हात वर करा बरा शेजारच्या माणसाचा हात पकडा बरं पकडा बरं सगळे हात वर करा आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा पकडा असा समाज आणि अशी साखळी घडवण्याची आवश्यकता असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे माझ्या या लोकांचं दुःख बघून मला ज्या वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी कारण लोकांचं दुःख तुम्ही वाट केलं पोरांनी कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहित नाही तुम्हाला नाही तुम्हाला तुम्हाला शरम नाही तुम्हाला शरम नाही जी शरम गोपीनाथ मुंडेंच्या नजरेत होती ना कुणाचं वाईट झालं ती शरम माझ्या नजरेत होती ना ती तुमच्यात दिसत नाही आहे मला माझ्या घोषणा देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत तुम्ही कशासाठी आलाय हे मला कळलंय जो माझा दसरा भगवान करायचा होता तो सुद्धा माझ्याहून हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण इतके वर्ष मी ते भाषण केलं पण असा बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही कोणी वागलेलं नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच नाही एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या दुःखात जाऊन जाताना मी, वचन देते कि तुम्हें सर्वजन कही चिंता करू नका कारण जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ गरीबी में तड़पता परिवार मैं खून के आंसू रोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे के बेटी मैं गोपीनाथ मुंडे की बेटी मी आपल्या सर्वांना आज सांगते नवदुर्गा नऊ दिवस नवरात्र होत का नाही होत का नाही तुमच्या घरात नसेल कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही आमच्या घरात कांदा लसूण नाही नॉनव्हेज नाही बाकी तर नाहीच नाही कारण तुम्ही काही ग्रहण करून आला असता तर तुम्हाला करणारच नाही मी काय म्हणालो माझ्या नऊ दिवस नवदुर्गेची आपण पूजा केली नऊ दिवस या नवदुर्गेनी काय काय केलंय चंड मुंड सारखे राक्षस न्यासतो ना बुध केले रक्तबीजासारखा राक्षस महिषासरासारखा राक्षस संपावून टाकला आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय एक रक्तबीज एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होते तस आता चुकीच्या बुद्धीतून चुकीच्या तोंडातून चुकीच्या निर्णयातून चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस धर्मवादाचे राक्षस एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते कि रक्तबीजाला जसं तू संपवलं असती शक्ती आम्हाला दे आणि हार जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्या ते नाबूद करण्याची शक्ती जेव्हा नदीला पूर आला जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं मी पाहिलेला आहे कधी कधी आपत्ती मध्ये इष्टापत्ती असते एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमचा मजारा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला एका गरीब काय करायच्या गरीब पाणी गेला तर आमच्या गावातले बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत भांडे घेऊन गेलेत त्यांना पांघरायला घोंगडी दिली कंबळ दिलं काय नाही केलं आज मला जाती पातीच्या भिंतीकडून पडताना दिसून खूप आनंद झालेला आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं हे आपल्याकडून झालं भगवान बाबा काय म्हणायचे माहिती का काय म्हणायचे भगवान बाबा एक एकर रान विका पण शिका म्हणायचे का नाही तुम्ही शिकले वाटत नाही मला तुम्ही शिकलेले वाटत नाही मला एक एकर रान विका पण शिका भगवान बाबा म्हणायचे पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या भगवान बाबांवर खरी श्रद्धा बाळगणाऱ्या लोकांना मी आवाहन करत आहे की दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा नका कुणाचे तुकडे उचलू नका कुणाचे पैसे घेऊ नका खोटे काम करू नका खोटे धंदे करू नका गुंड बंड पाळू काही गरज नाही करायची आहे माणसाच चांगलंच चा, होते भगवान बाबाचे आशीर्वाद त्याच्या मागे असता मला तुमचा स्वाभिमान आहे मला अभिमान आहे तुमचा या काना कोपऱ्यातल्या हे जे लोक बसलेत ना देवासारखे शांत तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून नतमस्तक झाले मला अभिमान आहे तुमचा मला विचारत होते लोक की दसरा मेळावा होणार आहे का होणार आहे का मी मला मेळावा तर मला माहित नाही पण मी दर्शनाला जाणार आहे ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे सीमोल्घनाला जाणार आहे इथे हे स्टेज आणि माईकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही केवळ एका ट्विटरवर ट्विट टाकल्यानंतर अर्ध्या रात्रीतून या सावरगावला लाखोचा मेळावा झाला ते खरे भगवान बाबांचे फक्त ते खरे भगवान बाबांचा आदर्श ते खरच खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतात अरे भगवान बाबाने किती यातना भोगल्या किती यातना भोगल्या ए भगवान बाबानी काही माहिती का तुम्हाला अक्कल अरे स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी स्वतःच चारित्र सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःचा अंग कापून टाकलं त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहायला नाही पाहिजे त्यांनी माझ्या बाबांनी भगवानगडावर दसरा मिळवायला जायचे माझे बाबा भगवान गडावर दसरा मिळवायला एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आलो अकरा वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते आज मी आपल्या सगळ्यांना सांगते भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं हे सावरगाव ओळखीतच नव्हतं लोकांना नव्हतं हे माझं सावरगाव माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव इथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली माझ्या एकटीने हे केलेलं नाही माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे के माझ्यावर मुंडे साहेबांवर बाबा श्रद्धा असणाऱ्यांनी केलंय कुणाचा रुपया घेतला नाही कुणाची टक्केवारी घेतली नाही कुणाचा पण हे भगवान बाबांचं तिथे गोपीनाथ केलं सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक नाही तयार झालेलं हे स्मारक या स्मारकावर मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढी शपथ घेईन की मुंडे साहेबांनी जो मला वसा दिलाय तो वारसा दिलाय तो वसा आणि वारसा मी कधीही कधी कधीही खाली मान घालायला तुम्हाला लावणार नाही सत्तेत किंवा विपक्षात सत्तेच्या खुर्चीवर नाही सामान्य माणसाच्या अगदी मा, जमिनीवर बसलेली असेल सामान्य माणसाचं हित हे माझ्या मनापासून कधीही दूर जाणार नाही पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवत असताना प्रत्येक जाती पातीच्या अठरा पगड जातीच्या माणसासाठी लढणार आहे काल आमचा बोराडे धनगर आरक्षणासाठी तिथे बसला दोन दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली त्याच्या तब्येतीची काळजी गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराक्षा आरक्षणाला समर्थन दिलं होत तेच आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिले मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती माझ्या मंचावर उपस्थित असणाऱ्या निवडून आलेल्या माणसाच्या प्रचारासाठी गेले त्याची कधी जात पाहिली नाही जात पाहिली ती फक्त आणि फक्त माणसाची जात पाहिली माणसाची जात काही कारण मी शिकलेच नाही जात पाहणा मी शिकलेच नाही भेदभाव करणं कारण भगवान बाबांनी ते शिकवलं नाही माझ्या बाबांनी ते शिकवलं नाही जात पात कहा मानी है हे धर्म कहाँ है माना इंसानियत ही मेरी मानो जात है मानवता ही मेरा धर्म यही दिखाना तोड़ना लोगों के बीच की दीवार ये मोटी मोटी चाहती हूँ मैं मुंडे साहब की बेटी हूँ मैं मुंडे साहब की बेटी अपने सर्वानी जे तो वर्षानुवर्ष परंपरा राखली है तेजी हाथ मी आभार मानते की तुम्ही देवासारखे आलात संतांसारखे आलात भगवान बाबांच्या रूपाने माझ्या समोर आलात खरं सांगते मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आले मला या सभेचा मोह नाही या सभेवरून माझे विषय मांडण्याचा मोहन आहे माझा मोह एवढाच आहे की माझा समाज भुकलेला आहे महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी आज त्यांची जयंती आहे महात्मा गांधींना वंदन करते महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींचा एक प्रसंग वाचण्यात आला आहे सत्य असावा असं ग्रहित करून सांगते कि ते दोघ एका रूम मध्ये होते आणि महात्मा गांधी वेळेवर झोपले होते आणि बाबासाहेब आंबेडकर मात्र रात्रभर जागे होते महामानव बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधीने विचारलं का रे बाबा रात्रभर तुम्ही का नाही झोपला त्यांनी सांगितलं माझा समाज झोपला आहे म्हणून मला झोप येत नाही तुमच्या डोळ्यामधला अश्रू बघून मला झोप येत नाही तुमचा संघर्ष बनवून मला झोप येत नाही प्रीतम ने रेलवे आधे आता मी पानी नाही सत्ता हो या विपक्ष मैंने सच हमेशा कहा सत्ता हो या विपक्ष सच को सच सच्क मैंने कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा ही दिखाया दिख किया मजबूर जहाँ है सत्ता हो या विपक्ष सच को मैंने सच कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा को सेवा ही की है जहां, दिखा मजबूर जहां है समाज मेरा भूखा है मैं चैन से कहा सोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूँ आपला आ सर्व सज्जनांचे आभार सर्व लोकांचे आभार आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भगवान उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार व्यक्त केले जात आहेत सन्माननीय आमदार मोनिकाताई राजळे यांचं आत्ताच या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्यांचे